मित्रांनो, काही दिवसापूर्वी आम्ही मक्का लागवड केली आणि त्याला एकदा डुब्बा आणलं आणि त्यानंतर परत मक्कामध्ये युरिया खताचा वापर केलेला आहे. युरिया खत टाकलं आणि त्यानंतर तातडीने आम्ही शेतामध्ये दांडं पाडले, मक्काला उभारून घेतली अशी म्हणतात. तर त्यामुळे ही मक्का अशी करपत आहे. तर यासाठी काही उपाययोजना असेल तर नक्कीच सांगावा, जेणेकरून आम्हाला वेळीच त्याच्यावरती काहीतरी करता येईल. नाही तर मग जवळजवळ आमचं म्हणजे पूर्ण 1 एकर एक बॅग मक्काची पूर्णपणे बसून जाईल आणि खूप मोठं नुकसान होईल. तर तुम्ही नक्कीच आम्हाला सांगावा, जेणेकरून आम्हाला त्याच्यावरती काहीतरी करता येईल. तर अशा पद्धतीने बघा, दिसते का? तर याच्यावरती युरियाचे काही दाणे नजर चुकीने पडले असेल असे घटना तर नाही ना? कारण ते दाणे कसं आहे, आम्ही मक्का खत टाकताना अशा पद्धतीनं फेकलेलं आहे, म्हणजे असं वरूनच फेकलेलं आहे, प्रत्येक झाडाजवळ न टाकता. तर ती एक अडचण असू शकते. पण जर वेळीच याला काहीतरी औषध किंवा काहीतरी करता येईल का त्याच्यावरती तुम्ही सांगावा, जेणेकरून आम्हाला वेळीच याच्यावरती रोग आटोक्यात आणता येईल. अशा पद्धतीने ह्या साईडला जास्तच झालेलं आहे, कारण हे जरा लवण मात्याचं वावर असल्यामुळे. हे बघा, दिसतंय ना अशा पद्धतीने. तर याच्यावरती आम्हाला भीती वाटते, कारण जवळजवळ 1,500 रुपयाची एक सरकी मक्काची बॅग आहे, त्यासोबत 10-26ची एक 1,500, 3,000, वावर नांगरणी जवळजवळ 2,000, त्यासोबत परत तो ढाळून घेणे, सरी पाडणे अशी 1,500, जवळजवळ 6-8 हजार रुपये आतापर्यंत ह्या मक्काला खर्च झालेला आहे. आणि जर ही मक्का जर सर्व हाताशी येऊन गेली, म्हणजे जर वाळली अशीच, तर आमचं अवघड होईल. पूर्ण 8,000 रुपयाचं नुकसान सहन करावं लागेल. तर प्लीज लवकरात लवकर आम्हाला तुम्ही सांगावा माहिती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.